नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jai Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे साई कृपा डेअरी फार्म चाकण पुणे या ठिकाणावरून व्हिडिओ आहे. त्यांच्याकडं तेवीस आठ दोन हजार चोवीसला गाडी उतरणार आहे मित्रांनो. हरियाणामधून गाडी येणार आहे त्यांच्याकडे. महिन्यामध्ये दोन तीन गाड्या असतात त्यांच्याकडे आणि प्युअर हरियाणा मुर्रा म्हशी असतात मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या. बघू शकता कासाची साईज, साडांचं अंतर वगैरे. त्यांची निवड अतिशय टॉप क्वालिटीची आहे मित्रांनो. आणि सगळ्या म्हशी दूध लाईनच्या निवडतात मित्रांनो. त्या ठिकाणाहून शेतकऱ्याच्या घरी फिरून म्हशी खरेदी करतात, त्याच्यामुळे म्हशी पूर्ण खात्रीशीर असतात. म्हशीमध्ये बाद बट्टा किंवा फॉल्ट किंवा काय असं काही नसतं मित्रांनो. तुम्ही समोर जरी गेले तरी ते चांगलं आहे. ऑनलाईन जरी मागवलं तरी म्हशी खात्रीपूर्वक तुमच्या घरापर्यंत पोहोचवतात मित्रांनो. दोन तीन पिढीवर त्यांचं पाठीमागचं काम चालू आहे. म्हशींमध्ये खूप दांडगा अनुभव आहे त्यांना. आणि ज्या शेतकरी बंधूंना म्हशी बघायच्या असतील, व्हिडिओ कॉल करायचा असेल किंवा व्हिडिओ मागवायचे असेल तरी त्यांचा मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि सगळ्या म्हशी दूध लाईनच्या आहेत, बघू शकता तुम्ही आकलन थोडं. सगळ्या म्हशींच्या सडात अंतर वगैरे व्यवस्थित आहे. सगळ्या म्हशी ताज्या वेलेल्या आहेत एकदम, एक दिवसाच्या दोन दिवसाच्या चिकावरच्या म्हशी येतात. ह्या म्हशीमध्ये मित्रांनो रिस्क नसते. थोडे कडक बच्चे जर असेल तर थोडे रिस्क असते, दूध वाढत नाही. पण अशा म्हशीमध्ये जर तुम्ही खरेदी केल्या तर यांचं दूध वाढतं. आपल्याला त्यांच्या म्हशींबद्दल ज्या शेतकरी बंधूंनी म्हशी घेतल्या त्यांनीसुद्धा दोन चार शेतकरी बंधूंनी फोन केले ते की म्हशी व्यवस्थित भेटल्या, चांगल्या दूध देतात. मित्रांनो, आपला पर्पज आहे चांगल्या चांगल्या म्हशी असतील किंवा चांगल्या शेतकरी बंधूंना म्हशी भेटल्या पाहिजेत, हाच आपला पर्पज आहे मित्रांनो. त्याच्यामुळे चांगल्या म्हशी ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी शेतकरी बंधूंना म्हशी भेटल्या आणि विक्रीसाठी म्हशी असतात ते दाखवणं. मित्रांनो, भरपूर शेतकरी बंधूंचे मला स्वतःला फोन करतात, तुमच्याकडं आता म्हशी आहेत का? तर मित्रांनो, आपल्याकडे म्हशी विक्रीसाठी जास्त नसतात कधी. तर यांच्या फार्मवर तुम्ही एनी टाईम कधीही जाऊन म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. ऑनलाईन पण तुम्हाला ती म्हशी पाठवतात महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा. सिलेक्शन एकदम चांगलं आहे. पहिलंच सांगितलं, तुम्ही व्हिडिओ समोर जा, खात्री करा, म्हशी बघा. दोन टाईम तीन टाईम दूध काढून पण देतात मित्र होते. किंवा ज्यांना यायला शक्य नसेल तुम्ही फोन करा, फोनवर संपर्क करा, फोनवर माहिती देतील, व्हिडिओ पाठवतील आणि त्यांचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे. सगळ्या म्हशी त्यांच्याकडे हरियाणा मुर्रा असतात मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या. इकडच्या तिकडच्या कुठल्याही म्हशी नसतात, प्युअर जीनच्या म्हशी असतात. त्याच्यामुळं त्या म्हशी तुम्हाला तुमच्या घरी गेलं तरी चांगलं दूध देतील मित्रांनो. त्यांच्याकडे वर्षातली बाराही महिने म्हशी विक्रीसाठी असतात मित्रांनो.
चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात. तर ज्या शेतकरी बंधूंना नवीन फार्म चालू करायचा आहे तर दहा वीस म्हशी तुम्ही त्यांना ऑर्डर पण देऊ शकता मित्रांनो, ते तुम्हाला आणून पण देऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, म्हशींचं सिलेक्शन चांगलं असणं आणि म्हशीने जर चांगलं दूध दिलं तरच शेतकरी बंधूंचे त्याच्यातून पैसे वसूल होतात. त्याच्यामुळं तुम्ही म्हशी चांगल्या दूध लाईनच्या घेतल्या तरच हा धंदा वाचू शकतो मित्रांनो. त्याच्यामुळं यांच्या म्हशी दूध लाईनच्या असतात चांगल्या. तरी ज्या शेतकरी बंधूंना म्हशी खरेदी करायच्या तुम्ही समोर जा, खात्री करा. आणि जर तुम्हाला समोर जायला शक्य नसेल तर ते ऑनलाईन पण सर्व तुम्हाला आणून देतात किंवा तुमच्या फार्मपर्यंत म्हशी पोहोच देतात मित्रांनो. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन आहेत, आपले व्हिडिओ पाहत आहेत, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असेच विक्रीसाठी मशीनचे जर व्हिडिओ तुम्हाला टाकायचे असतील आपल्या चॅनलच्या माध्यमातून तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्याशी संपर्क करा. तोपर्यंत नमस्कार.